आज आपण तिळाचे लाडू करणार आहोत. त्यासाठी मी दोन वाट्या तीळ घेतलेले आहे. दोन वाट्या तिळाला बरोबर दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. पाऊण वाटी शेंगदाणे भाजून त्याचे सालं काढून घेतलेले आहे. ही सोनी नुसती मधी मधी करीत राहते. चला आपण आता गॅस पेटवू, त्यावर कढई ठेवणार आहोत.
माझं नाव काय दिलं?
कढईमध्ये तीळ टाकून आपण आता तीळ भाजून घेणार आहोत. दोन वाट्या तीळ घेतलेले आहे. तीळ भाजले की तडतड आवाज येतो, मग तीळ काढून घ्यायचे. आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते एका कपड्यात घ्यायचे, त्याला वरून जड वस्तूंनी असे कुटून घ्यायचे. अर्धळे सगळे शेंगदाणे आपल्याला करायचे आहेत. हे आता आपण तिळामध्ये टाकून देऊ. गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे आहेत. यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला गूळ पगळून घ्यायचा आहे.
यामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी घालायचे आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे, त्यामध्ये थोडासा गुळाचा पाक टाकायचा. अशा प्रकारे गोळा होतो की नाही पाहायचा. घट्ट गोळा झाला तर समजायचे आपले गुळाचा पाक तयार आहे. अजून थोड्या वेळ आपण याला ठेवणार आहोत. थोडासा गोळा नरम आहे. अशा प्रकारे आपली गुळाचा पाक तयार आहे. यामध्ये आता आपण तीळ टाकून घेणार आहोत. तीळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद करायचा आहे. आता गरम गरम आहे तोवर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. त्यासाठी हाताला असे थंड पाणी चोळून घ्यायचे आहेत. असे प्रकारे छोटे छोटे गोळे घेऊन लाडू वळून घ्यायचे. गरम गरमच वळायचे. हाताला थोडेसे पाणी चोळत राहायचे, त्याने गरम लागत नाही. अशा प्रकारे छोटे छोटे लाडू वळून घेऊ आपण आता सर्व.
अशा प्रकारे आपले तिळाचे लाडू तयार आहे. एकदा नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. आता आपण लाडू देवापुढे ठेवून देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.